सर्वांचं ब्लॉगमध्ये स्वागत. आपलं ब्लॉग आहे घरगुती घर आणि अपार्टमेंटचे जे काम असतात त्या कामाच्या माध्यमातून आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून थोडं थोडं काय असेल ते दाखवत आहोत. चला आज पाहूया फर्निचरची माहिती. आता घरामध्ये शो करायचा आणि सोफा गिफा, गादी, खाट गीत ह्या ज्या वस्तू आहेत त्या आपण इथं पाहू शकता. फर्निचरमध्ये घर घर कसे तयार करतात. चला इथं बघूया काय काय शो केलेले आहेत. बघू शकता मित्रांनो, इथं आपल्याला सोफा केलेला आहे आणि आता सध्या जे आहे ते काम चालू आहे.
दीपानी.
नहीं लाएंगे अभी देखो. आता बघू शकता मित्रांनो, इथं जी आहे ती टीव्हीच्या शोसाठी डेकोरेशन केलेलं आहे. बघू शकता सिम्पलमध्ये. हे बाया आहेत, ह्यांनी ॲल्युमिनियम सेक्शनचं काम केलं आहे. बघू शकता इथं एकदम भारीमध्ये काच बसवली. कहाँ से भैया?
यूपी से भाई.
है तेरी की, संभाजीनगर से बोलने का.
हाँ, यूपी से हो तो यूपी से ही बोलूंगा ना.
बघू शकता इथं चालू या सध्या फर्निचरचं जे शो खड्डे म्हणजे शोचं रॅक आहे ते आपल्याला इथं पाहायला मिळतं आणि जे मिस्त्री आहेत ते आता सध्या इथं काम करत आहेत. बघू शकता मित्रांनो, हे मिस्त्री किती दिवसात नाद करता का म्हणता, नाद करता. नाद म्हणजे काय असतो, एकट्याने सगळं फर्निचरचं काम केलेलं आहे. कसं मिस्त्री, इकडं बघा, नाद करते काय, नाद करते काय. आता सध्या जी काम चालू आहे ते मी बघू शकता मित्रांनो, एकदम कपाट जे शो आहे आणि रॅक आणि इथं काय म्हणते त्याला, हॉट केलेलं आहे. किती प्रकार असतात, काय काय असतात, काय सगळं फर्निचरचे काम तुम्ही करताय. एकदा म्हणा की नाद करते काय, नाद करते काय, एकट्याने केलंय म्हणा की. हा. इकडं बघा, इकडं नाद करते काय का, नाद करते काय. डायलॉग आता फेमस झाला नाही मित्रांनो, एक नंबर असा नाद करते का, नाद करते. बघा एकट्याने नाद केला आणि एकट्याने वाया नाही कधी गेला, एकट्यानेच बनवलंय, एकदम सुपरमध्ये फर्निचर बनवलंय. एकटाच माणूस सगळं परफेक्ट काम करतोय. नाद करते काय म्हणते, नाद कसं, इकडं बघून म्हणा कसं. आता इथं सध्या किचन कट्टा आहे, किचन ट्रॉली आपल्याला इथं अनोखी पद्धती जी ती टेक्निक वेगळी वेगळी असते, आपण इथं पाहू शकतो मित्रांनो. सध्या इथं पण रॅक पाहू शकता आपल्याला. इथं माळ्यावरील जी छोटे छोटे कप्पे आहेत ते आपल्याला इथं पाहायला मिळते. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी असंच कन्स्ट्रक्शन व्हिडिओला हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाय मित्रांनो. नाद करते काय फर्निचरवाले.